नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त नाश्त्यासाठी सांजा जो आहे तो बनवणार आहोत. आता हे बघा, हा सांजा जर म्हटला तर हा नाश्त्याचा एक प्रकार आहे. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे, कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी. आता कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपण एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा आपला बारीक रवा घेतलेला आहे. रवा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजताना थोडीशी मेहनत घ्यायची, म्हणजे कमी गॅसवर रवा आपल्याला भाजायचा आहे. जास्त फुल गॅसवर जर भाजला तर हा रवा जो आहे तो पटकन जळाला जातो, तर तो खाली लागला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि आपल्याला व्यवस्थित हा रवा जो आहे तर कमी गॅसवर आपल्याला हा एक 7 ते 8 मिनटं भाजून घ्यायचा. एक 10 मिनटामध्ये आपला रवा जो आहे तो एकदम व्यवस्थित कमी गॅसवर भाजला जातो. तर हे बघा, थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम छान लागतो, रेसिपी पण खूप छान आहे. आता रवा आपण भाजलेला रवा काढून घेतला एका डिशमध्ये. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचे. आता तेल मोठे 2 चमचे घातलेले आहे. मोठे 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. गरम झालं की त्यामध्ये आपण छोटी वाटी भरून शेंगदाणे घातलेले आहे. आता हे बघा, शेंगदाणे आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो, कमी जास्त करू शकतो. आता शेंगदाण्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे जे आहे हे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हे बघा, गरम तेलामध्ये चांगले शेंगदाणे परतून घेणार आहोत, जेणेकरून याचा कलर थोडासा हलकासा बदलला पाहिजे, म्हणजे याची टेस्ट पण चांगली लागते. आता शेंगदाणे भाजल्यानंतर तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची आणि कांदा घालून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला जर हिरव्या मिरच्याच्या ऐवजी हिरव्या मिरच्याची पेस्ट जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. यामध्ये लसूण पण तुम्ही बारीक करून घालू शकता. आता इथे काय केलं आहे, इथे आपण फक्त हिरव्या मिरच्याच घातलेल्या आहे. लसूण मुलांना आवडत नाही म्हणून मी काही यामध्ये घातलेला नाही. तर यामध्ये फक्त आपण हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहे. तर तुम्ही ह्या स्टेजला लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून पण तुम्ही टाकू शकता. आता कलर चांगला व्यवस्थित बदलला का त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालून घ्यायची अर्धा चमचा आणि जिरे घालून घ्यायचे अर्धा चमचा. ते व्यवस्थित यामध्ये तडतडले की हे बघा व्यवस्थित परतून घ्यायचे आणि व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला व्यवस्थित हे करून घ्यायचे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचे 5-7 पानं आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. तोही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून याची टेस्ट पण छान लागते. आता हे बघा, हे सगळं हे व्यवस्थित आपलं परतून झालेलं आहे. कांद्याचा हलकासा कलर बदललेला आहे, शेंगदाणे पण व्यवस्थित झालेले आहे आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी हे सगळं व्यवस्थित परतून झालं. आता ह्या स्टेजला आपण जो भाजलेला रवा होता तो यामध्ये घालून घ्यायचा. आता हा रवा पण यामध्ये या मिश्रणामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. हे बघा, व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडला आपण गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. 1 वाटी रव्यासाठी आपण 3 वाटी पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता जसं पाहिजे तसं पाणी आपण यामध्ये घालू शकतो. हे बघा, तर यामध्ये आपण पाणी जसा रवा पाहिजे त्या पद्धतीने आपण शिजतोय त्या पद्धतीने आपण पाणी यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये गरम पाणी आपण घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळं टेस्ट पण याची छान लागते. आता हे बघा व्यवस्थित हे परतून घ्यायचं. आता चांगलं परतल्यानंतर व्यवस्थित आपण तो शिजला का नाही हे पण चेक करायचं. तर व्यवस्थित आपण हा परतून घेऊया. आता परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर हे बघा आपण मीठ पण घालून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला हे मीठ जे आहे ते परतून घ्यायचं आहे. तर खूप छान लागतो नाश्त्यासाठी हा पदार्थ जो आहे तो आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा 4 वाजता जर आपल्याला पाहिजे असेल, थोडीशी भूक जर लागली तर या पद्धतीने आपण हा सांजा जो आहे तो बनवून खाऊ शकतो. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद पण, ज्यावेळेस आपण कांदा परततो त्यावेळेस तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद पण यामध्ये घालू शकता. आता मी इथे हळद घातलेली नाही. हे बघा अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेलं आहे व्यवस्थित मिश्रण. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं. तर आपला सांजा जो आहे तो मस्त एक वाफ काढून घ्यायची. एक वाफ काढल्यानंतर तो जेवढा पाहिजे तेवढा फुलला जातो. तर आपला छानसा सांजा तयार झालेला आहे. आता तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कुठले नवीन व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतील तेही कमेंट्समध्ये कळवा. आता हे बघा याची एक वाफ काढून घेणार आहोत. यावर एक ताटली झाकण ठेवून घ्यायची आणि गॅस कमी ठेवायचा आहे. एक 2 मिनटं आपण याची वाफ काढून घेणार आहोत. आता वाफ काढल्यानंतर ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आपण एका डिशमध्ये हे काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला सांजा जो आहे मस्त तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आपला सांजा तयार झालेला आहे.